जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयाने फसवणूक, व्यापाऱ्याला तात्काळ अटक करण्यासाठी शेतकऱ्यांचे उपोषण. वाढीव दराने शेतमालाची उधारीत खरेदी करून शेतकऱ्यांना पैसे न देता परिसरातील शेकडो शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करून फरार असलेल्या शहापूर येथील आरोपी सुनील हरिदास पारखेडे याला तात्काळ अटक करण्यात यावी. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आर्थिक गुन्हे शाखेकडून काढून स्थानिक गुन्हे शाखेकडे द्यावी. यासह इतर मागण्यांसाठी गेल्या चार दिवसांपासून खामगाव तालुक्यातील शहापूर येथील ग्रामपंचायत समोर सहा ते सात शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शहापूर गावातील आरोपी सुनील हरिदास पारखेडे हा व्यक्ती शहापूर येथील तलाठी कार्यालयामध्ये शासकीय कोतवाल या पदावर त्याची नेमणूक झालेली आहे आणि या पदाचा त्याने फायदा घेतला. सलग चार ते पाच वर्षापासून या पदाचा त्याने फायदा घेऊन शेतकऱ्यासोबत त्याचा संबंध येत होता आणि शेतकऱ्यांकडून तो चार ते पाच वर्षापासून शेतमाल विकत घेत होता आणि आमच्या गावातील तेहतीस शेतकऱ्यांची त्याने फसवणूक केलेली आहे. एक कोटी नऊ लाख रुपयाचा त्याने माल विकत घेऊन आम्हा शेतकऱ्याची आर्थिक फसवणूक केलेली असून आज रोजी दोन महिन्यापासून हा आरोपी अद्याप अक्षम्य पोलीस प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आरोपी अटक झालेला नसून शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांची पेरणी पाण्याची कुठल्याही प्रकारची सोय नाही. शेतकऱ्यांची सोय नसल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे.